गट आणि कोरोली गण आणि संभाजीनगर गण या ठिकाणी कार्यकर्त्यांचा मेळावा आज आपण इथं आयोजित केलेला आहे. या निमित्तानं आपल्या कोरेगाव तालुक्याचे भाग्यविधाते दमदार आमदार माननीय आमदार महेशदादा शिंदे या कार्यक्रमासाठी मार्गदर्शनासाठी प्रमुख म्हणून उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत सर्व कोरडी गटाच्या वतीने आम्ही करत आहोत. तसेच सन्माननीय व्यासपीठ सर्वांची नावं घेत बसणार नाही आणि उपस्थित सर्व प्रमुख कार्यकर्ते, आज आपण या ठिकाणी येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं आपण सर्वजण इथं उपस्थित झालेलो आहे. आपण कोरेगाव मतदारसंघाचे कार्यकर्ते म्हणून माननीय महेशदादा शिंदे यांचे गेले 10 वर्ष आपण काम करत आहे. त्या अनुषंगानं आमदार साहेबांचा कामाचा धडाका किंवा कामाची पद्धत आपणा सर्वांना ज्ञात आहे. माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की 10 वर्ष गेले साहेब, 10 वर्ष म्हणण्यापेक्षा मागील 5 वर्ष आणि आताची झालेली 1 वर्ष अशा 6 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांचा जो कोरेगाव मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये माझ्या माहितीप्रमाणे आम्ही ज्यापासून राजकारणात आहे त्या राजकारणाच्या कालावधीपासून आतापर्यंत जिल्ह्यामध्ये एकही आमदारांनी एवढं मोठं भरीव काम कुठल्याही गावात केलं नाही असं माझं मत आहे. जिल्ह्यामध्ये सर्वात उत्तुंग असं काम प्रत्येक गाव आणि वाडी वस्ती जोडण्याचं काम माननीय आपल्या आमदार साहेबांनी केलेलं आहे. माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, आमदार साहेब किंवा महायुती या अनुषंगानं आपल्या कोरोली जिल्हा परिषद गटामध्ये जो कोणी उमेदवार आपल्या पार्टीचा उभा राहील त्या सर्व तिन्ही उमेदवारांना आपण सर्वांनी भरघोस मतांनी निवडून द्यायचंय असं मी अगोदर सर्वांना विनंती करतो.
आपलं नेतृत्व खंबीर असं नेतृत्व आहे, त्याच्या विश्वासावर आपण गेली 6 वर्ष वाटचाल करतोय. त्या विश्वासाला तडा आपल्याला जाऊन द्यायचा नाही. कार्यकर्त्यांना विनंती आहे की आता इलेक्शन आलं की इतर नेते मंडळी देखील आपल्याकडे येणार आहेत आणि इतर नेते मंडळी देखील आपल्याला आयुष्य देणार आहेत. साहेबांनी आतापर्यंत जी कामं केली ती सर्व जनतेसमोर, समाजासमोर, मतदारांच्या समोर, गावागावात, वाडी वस्तीवर आपण सांगायचे. आणि अजून साहेबांची 4 वर्ष आहेत आपल्याला, 5 वर्षासाठी आपण त्यांना आमदार म्हणून निवडून दिले. येणाऱ्या 4 वर्षामध्ये ठिकाण भरघोस निधी असा साहेबांच्याकडून आपल्याला मिळणार आहे. माझ्या सर्वांना विनंती आहे, कोण मोठा आहे, कोण छोटा आहे, कोण रुसला आहे, कोण कोणीकडे गेला आहे, त्याच्यापेक्षा जसं लोकसभेला आणि विधानसभेला दोन्ही वेळेला सर्व कार्यकर्त्यांनी जसं काम केलं तसंच काम आपल्या कोडोली गटामध्ये झालं पाहिजे असं मी कार्यकर्त्यांना विनंती करतो. कोरेगाव मतदारसंघामध्ये कोडोली गट हा सर्वात जास्त मताधिक्याने निवडून आला पाहिजे आणि तो निवडून येईल अशी या निमित्तानं मी साहेबांना ग्वाही देतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संस्थांच्या महाराष्ट्र राज्यातल्या प्रलंबित असणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या, त्याचबरोबर नगरपंचायत नगर परिषदेच्या निवडणुका गेली 7 वर्ष प्रलंबित राहिल्या.
माईक जवळ, माईक जवळ.
आज त्या निवडणुकांचं बिगुल वाजलंय. या निवडणुकीच्या अनुषंगानं कोडोली गटातील प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा आज या ठिकाणी संपन्न होतोय. या मेळाव्याला उपस्थित असणारे कोडोली, संभाजीनगर, समर्थनगर, कारंडवाडी, शिंदवाडी, देगाव, जैतापूर आणि चिंचनेर मंडळ या ठिकाणचे काळोशी, पांढरवाडी, खोकडवाडी या सर्व ठिकाणचे प्रमुख नेते, पदाधिकारी, ग्रामपंचायतीचे सदस्य, सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे सगळे सदस्य आणि आपल्या बरोबर गेली 10 वर्ष प्रामाणिक काम करणारे सर्व प्रमुख कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी. खरं तर व्यासपीठावरच्या प्रत्येकाचं नाव घेणं गरजेचं आहे, पण एखाद्याचं राहिलं की जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, तुम्हाला माहिती आहे, काय अवस्था असते ती. त्यामुळं सगळ्यांचीच नावं न घेता सन्माननीय व्यासपीठ म्हणतो. आज आपण पहिल्यांदा आपला नेता कैलासवासी रवी साळुंखे यांच्या अनुपस्थितीमध्ये पहिल्यांदा कोंडगे गटाच्या या निवडणुकीला सामोरं जातोय. हे सामोरं जाताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्यातलं ऐक्य फार महत्त्वाचं आहे. सगळेजण म्हणतात, साहेब तुम्ही खूप कामं केली. परवा सातारा रोडमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा झाला, तिथं आमच्यात एक ज्येष्ठ नेते ज्यांना मी जिल्हा बँकेचं संचालक आम्ही सगळ्यांनी केलं आणि आमचे मार्गदर्शक आहेत सुनील खत्री, त्यांनी सगळ्यांना संबोधित करताना एक सुंदर वाक्य वापरलं. त्यांनी सांगितलं की आपल्या मतदारसंघामध्ये आपला शत्रू आपल्यातला कार्यकर्ता नाही आहे, तर आपण केलेला जो विकास आहे हा विकास हा आपला शत्रू आहे. त्यांनी फार मार्मिक बोलले. हा विकास कसा शत्रू आहे मी त्यांची चर्चा केली नंतर. ते म्हणाले, साहेब आम्ही जिल्हा बँकेत बसतो त्यावेळेला आम्हाला सगळ्या बातम्या कळतात. आज तुम्ही जो विकास केलाय हा ज्या वेळेला काही लोक असतात त्या लोकांना ते बघवतच नाही की त्यांच्याकडे नाही ना आपल्याकडे आहे, आणि तो शत्रू म्हणून आज तुमच्या विरोधात टाकतोय. मी म्हटलं मी त्याचा फार विचार करत नाही. ते म्हणले त्यांना पण त्या गोष्टी माहिती आहे, परंतु राजकारण म्हणलं की कुरघोडे येणार. पण मी जबाबदारीने सगळ्यांना सांगतो, कुणी किती मोठा असू द्या, लोकशाहीमध्ये सामान्य मतदाराला आणि सामान्य माणसाला ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाहीमध्ये प्रचंड किंमत आहे. ते मानणारा तुमचा आमदार आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी माझी महत्वाची गोष्ट, जे आमचं तत्व ठरलेलं आहे, कोणी किती काही लादू द्या मला काय फरक पडत नाही. तुम्ही मला पाहिलेलं आहे, ज्या लोकांनी खासदारकीला काम केलं नाही अशा एकाचीही उमेदवारी इथं आम्ही घेणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. असली दिवा स्वप्न बघणाऱ्यांनी त्यांची स्वप्नच ठेवणार आम्ही, काय स्वप्न नाही तुम्हाला. कारण जे मोदींना मानणार नाहीये, जे छत्रपती उदयनराजेंच्या निवडणुकीला आमच्या बरोबर नाही, त्यांना आम्ही किंमत देणार नाही. हे आमचं ठरलेलं आहे. त्यांनी कुठल्याही राष्ट्रीय पक्षातून नाहीतर इंटरनॅशनल पक्षातून उभं राहावं, आम्हाला काय त्याचा फरक पडत नाही. आता ते प्रमुख जे बसले ना, ती खुर्ची शांत आहे. तुम्ही सगळ्यांनी ठरवलं ना, तर सातारा जिल्ह्याचा पालकमंत्री पण ठरवू शकता. असलेले हुशार तुम्ही सगळी इथं बसलाय. मी सगळीकडे सांगतो, आमदार होणं सोपं, पण संभाजीनगरचा आणि समर्थनगरचा सरपंच होणं अवघड.
कारण प्रत्येकाचा एक एक एरिया आहे, प्रत्येकाचं एक राज्य आहे, लक्षात घ्या. पण मुद्द्यावरती घट्ट आहे, त्यामुळे आनंद वाटतोय. पण काळजी करायची कारण नाही, सगळे एका मुद्द्यावरती घट्ट आहेत की आपल्याला काही झालं तर आपल्या महायुतीचा उमेदवार इथं जिंकला पाहिजे. या मुद्द्यावरती सगळेच घट्ट आहेत आणि आपण महायुतीचे उमेदवार मोठ्या संख्येने या ठिकाणी जिंकून आणणार. तर विरोधकांचं काय चाललंय काय नाही आम्हाला बघायचं नाही, पण आता 2-3 गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आपण विकासाच्या दृष्टीने पाऊल टाकलंय. परवा आम्ही सगळे बसलो होतो, प्रमुख सगळे बसलो होतो, त्यावेळेला आमचं ठरलं नगर, संभाजीनगर, कोडोली आणि जमलं तर खेड घ्या त्याच्यात, असं प्राधिकरण करता येईल का, बरोबर ना? त्याच्यासाठी आपण एकनाथ शिंदेच्याकडे बसून 100% गॅरंटेड करून घेऊ, आपण काळजी करू नका, 100% घेऊ. कारण एकनाथ शिंदे साहेब आता आमचे नेते आहेत, 100% करून घेतील. नगरविकास खातंच त्यांच्याकडे आहे, त्यामुळे चिंता करायची कारण नाही. हे प्राधिकरण करून घेऊन आपल्याला इथं विकास कसा करता येईल यासाठी प्रामाणिक प्रयत्न करायचे. मला वाटतं आपल्या मतदारसंघामधली ही जी गावांची नावं घेतली, या कुठेही जावा तुम्ही, या देशातले सगळ्यात दर्जेदार रस्ते आज आपल्या या संपूर्ण कोडोली गटामध्ये आपण करू शकलो, हे लक्षात घ्या. अजून पूर्ण करायचे आहेत आपल्याला, पण याच्या पलीकडे जाऊन जे विकासाचं जे व्हिजन आहे आपलं, त्याच्यामध्ये आपल्याला इंडोर स्विमिंग पूल मोठा बांधावा लागेल, एखादं मोठं स्टेडियम या भागात द्यावं लागेल. आज जर मी कोरेगावला जर इंडोर स्टेडियम बांधू शकत असेल, ज्या ठिकाणी IPL खेळली जाईल, तर ते कोडोलीत का बांधायचं नाही? बांधलंच पाहिजे. स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बांधली पाहिजे. या पुढचे टप्पे आपल्याला गाठावे लागतील आणि त्या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचा आहे. बरेच जण उठतात आणि आता राजकारण आलं की सगळं बाहेर येतं. हे आमदार काही 4च वर्ष आहेत, मी इथंच थांबायचं ठरवलंय. पुढं काय म्हणणं आहे? इथंच घेतो का मी? काय बोला, काय अडचण वाटते का? मी जर तडीला लागलो तर मुद्दाम राहील, काही नाही. मी तुम्हाला सांगतो, 10 वर्ष रिक्षा पण पुढे गेलंय, त्यामुळे अजून 10 वर्ष तुमचं माझं प्रेम असंच राहणार आहे. काय तुम्हाला पर्याय नाही माझा आणि मला तुम्हाला पर्याय नाही. आपण प्रेमानं पुढे जाणार आहे. त्यामुळे आपल्याला प्राधिकरण येत्या 6 महिन्याच्या करून घ्यायचे, 6 महिन्याच्या प्राधिकरण, आणि ते पण तुमच्या सगळ्यांची मंजुरी असून.
मग त्याच्यानंतर आपल्याला चांगल्या सोयी सुविधा कराव्या लागतील आणि चांगल्या पद्धत. आता आपण काय करतोय, बेसिक देतोय, कॉन्क्रीटचे रस्ते, अंडरग्राऊंड गटर स्वच्छ करणं एवढंच देतोय, परंतु इथल्या लहान मुलांना, स्पोर्ट्समनना आपण काहीच देत नाहीये, बाकी नागरिक काही सुविधा देत नाहीत, त्या आपल्याला उच्च दर्जाच्या द्याव्या लागतील. त्या दृष्टीनं आपलं व्हिजन आहे आणि ते आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला आठवत असेल, 2.5 वर्षापूर्वी कोरेगावच्या सभेमध्ये तात्या मी एक शब्द सांगितला होता की मी टेस्लाला साताऱ्यात घेऊन येणार. तेव्हा सगळे आश्चर्यचकित झाले होते, अरे टेस्लाला साताऱ्यात घेऊन येणार? मला सगळ्यांनी विचारलं होतं. ते आता न्यूज आली, पण तो तिथला थोडासा इंटरनल प्रॉब्लेममुळे थांबलंय, पण तो कुठे येणार फक्त मला माहिती आहे, बाकी कोणाला माहीत नाही. कुणी कितीही कशाही उड्या मारू द्या, कारण आमचा मित्रच घेऊन येतोय, आम्हीच घेऊन येतोय. त्यामुळं कुणी तिथे काय बोललं तर कुठं आणायचं आणि काय करायचं मला माहिती आहे. आपल्याकडं आपण चांगल्या पद्धतीचे कारखानदारी पण आणण्यासाठी प्रयत्न चालू करतोय. मी शब्द दिला होता की किमान 4000 लोकांना नोकरी देणार, त्यातल्या 2500 लोकांच्या नोकऱ्या जवळजवळ फायनल झाल्या, जमा आहेत. कारण आपला आता कारखाना उभा राहिला आहे, अजून एक्सपान्शन चाललंय, तिथं आपण हेलिकॉप्टरची निर्मिती, स्वदेशी हेलिकॉप्टरची निर्मिती करतोय. त्याचं 90% काम पूर्ण झालंय. परवा दिवशी काही लोक येत आहेत आणि मग आपण त्याचंही काम पूर्णत्वास जाईल आणि लवकरात लवकर आपण कशा पद्धतीनं पुढं जाता येईल याचा आमचा प्रयत्न आहे. म्हणजे ट्रायल एरर नाही. 67 वर्ष जुनी कंपनी MD helicopters आणि बोईंग कंपनी असा आमचा करार झाला आणि ते सगळे मिळून आपण ते काम चालू केलेलं आहे. त्याच्यामुळं लवकरात लवकर त्याही गोष्टी पूर्ण होतील. उच्च दर्जाचे शिकलेल्या सगळ्या मुलांना आपल्याला रोजगार द्यायचे आहे, त्या दृष्टीनं आमचे प्रामाणिक प्रयत्न चालू आहेत. फक्त एकच विनंती आहे, कधीतरी मूड आले तर येते तर निघून जाते, ह्यांना लई किंमत देऊ नका. उगाच तुम्हाला माझी गरज आहे, मला तुमची गरज आहे. सगळ्यांनी एकत्र बसायचं, कुठलेही उमेदवार लादले जाणार नाही. प्रेमानं एकत्र जायचं. एकच होता आपल्याकडे रविदादा होता, तो असला की सगळी सूत्रधारकी सरळ असायची आणि त्यांना सगळ्यांच्या नाड्या माहीत होत्या. त्या मानानं मी जरा कच्चा आहे. सतीशराव बरोबर आहे का? कसं गुंफायचं, कसं कोणाची समजूत काढायची, कसं प्रेमानं पुढं न्यायचं, हे त्याचं एक होती, त्याच्यात एक कला होती. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे तो मुद्द्याला घट्ट होता. महाराजांसाठी त्याचं जे प्रेम अति अति प्रेम होतं म्हणजे, आणि ते रिअल होतं, त्याच्यात कोण दुजाभाव करू शकत नाही. एवढं प्रेम त्या माणसानं नेत्यावर केलं, असं व्यक्तिमत्व ते. पण आपल्याला सुद्धा आता एकत्र राहिलं पाहिजे आणि प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे. आपलं भविष्य आपण घडवायचं आहे, त्यामुळं कुणीही कुठलाही विचार न करता सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम करावं अशी विनंती करतो. कोणाची कामं राहिली असतील तर आज कुठल्या गोष्टी काढू नका. माझा शब्द आहे, 4 वर्ष मला आहे. आता माझ्या एवढा निधी तर कुणाकडेच नाही आहे, एवढे पैसे माझ्याकडे आजही शिल्लक आहेत, प्रत्येक गावामध्ये पैसे शिल्लक आहेत. त्यामुळे निधीची चिंता करू नका. आपण सगळीच कामं पूर्णत्वास नेणार आहोत. पुनश्च एकदा आता तुम्ही आलाय, महत्त्वाची गोष्ट, आज मतदार याद्या तुमच्या ताब्यात पाहिजेत. वॉर्ड वाईज मतदार याद्या वाटायला सुरुवात करा. इथं किती मतं आहेत, बाहेर किती मतं आहेत याचा अभ्यास चालू करा. प्रत्येक गावागावामध्ये आपले बूथ अध्यक्ष आहेत, बूथ अध्यक्षाची कामं चालू करा आणि तळागाळात जाऊन आपण तर रोजच भेटतोय मतदारांना. आपला कधीतरी यायचं असं नाही, वाशीत राहायचं आणि पुन्हा यायचं असलं काय आपला प्रकार नाही. आपण इथंच राहतोय, रोज लोकांना भेटतोय, त्यामुळे कुठली अडचण नाही. तर आपण मतदारांना आता संपर्क करणं आणि भेटणं एवढंच काम करावं अशी विनंती करतो. आपल्याकडे आलेली गावं ही सुद्धा गावं आपली ताकदीची गावं आहेत, त्यामुळं आपण पूर्ण ताकदीनं या सगळ्या गावांना, मी सगळे बघितले, सगळ्या गावाचे, फक्त कारंडवाडीतला फक्त संतोष दिसला, बजरंग नाना नाही दिसला मला. हा, बजरंग नाना, तुम्ही पण आलाय, बरं बरं, कुणाल पण आलाय, ओके, आहेत आहेत सगळे आहेत, आहेत का सगळे? हा, मग बरोबर आहे, ओके, हा एक तुमचा क्लेम पण आहे, राईट आहे. नाही बस बस बस, ठीक आहे. देगावचे कोण कोण आले? मी आता सगळे बघितले. हा, ओके, बरं आहे. चालतंय, सगळ्या गावचे मी पाहिले, फक्त मला जरा कारंडवाडी जरा चकल्यागत वाटली म्हणून मी जरा विचारलं, ते तिकडे जरा कमी झाले. छान, हे सगळेच आलेत, आता कोण राहिलेलं नाही आहे, त्यामुळं अडचणीचं काय येईल असं वाटत नाही. आणि त्यात आपली गावं पण खूप चांगली आहेत. आपल्याला जैतापूर आहे, ताईंचं स्वतःचंच गाव आहे, त्याच्यामध्ये चिंचनेर वंदन आहे. त्याच्या पॅरलल आता नगरपंचायतीची निवडणूक मला वाटते 2 तारखेला लागलेली आहे. ते काय आता ते काय नुसतं डिक्लेरेशनच आहे, त्यात काय नाही आहेच. त्यामुळं 2 तारखेच्या निवडणुका झाल्या की लगेच आपल्याकडे 2-3 नगरपंचायत आहेत, एक ही आहे कराड आहे, आणि त्याच्यानंतर डायरेक्ट मला वाटतं 20 किंवा 22 तारखेला डायरेक्ट जिल्हा परिषद लागणार आहे. तर त्या दृष्टीनं सगळ्यांनी प्रयत्न करावे, पूर्ण ताकदीनं उतरून घर टू घर जाऊन आपण सगळ्यांनी काम करावं असं आव्हान करतो. पुनश्च एकदा आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येनं आलात त्याबद्दल धन्यवाद देतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके आमदार महेशदादा शिंदे, डॉक्टर अरुणाताई बर्गे, तसेच सर्वांची ज्या ठिकाणी खरं तर नावं घेतली पाहिजेत, पण सर्व गावचे या ठिकाणी सरपंच, उपसरपंच, सर्व प्रमुख कार्यकर्ते, तसेच कारणवाडी, धनगरवाडी, कोडोली, समर्थनगर, जैतापूर, खिंडवाडी या गावातील सर्व उपस्थित प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिला. नुकतीच आता साहेबांनी आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केले. खरं तर साहेबांनी या गटावर खरोखर प्रचंड प्रेम केलेलं आहे. ज्या ज्या गावाने जे जे काय मागितलं ते ते साहेबांनी आपल्याला दिले. आता आपल्या कार्यकर्त्यांची खरं तर काय काम आहे की जे साहेब उमेदवार देतील ते उमेदवार आपण प्रचंड मतानं या ठिकाणी आपण त्यांना मतदान करून त्यांना निवडून द्यायचे. आणि सातारा तालुक्यामध्ये जे आपल्या कोरेगाव भागात जे चार गट येत आहेत त्या चार गटामध्ये सर्वात जास्त लीड हे कोडोली गटातून साहेब निश्चित प्रमाणे या ठिकाणी या कार्यकर्त्यांच्या याच्यावर आम्ही तुम्हाला देतो. आणि या ठिकाणी हा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो. आणि कार्यकर्त्यांना एक नम्र विनंती आहे की भोजनाची सोय केलेली आहे, भोजन घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये. शाकाहारी पण आहे आणि मांसाहारी पण आहे.